गोंदिया जिल्ह्यातील केशोरी येथील महावितरण कर्मचाऱ्यांच्या कामाला सलाम. तीन तास पाण्यात उभे राहून केला विद्युत पुरवठा सुरळीत. पुराच्या पाण्यातून चार किलोमीटर पायी जात केला विद्युत पुरवठा सुरू. पंचवीस गावे छत्तीस तासापासून होती अंधारात. मुसळधार पावसामुळे गावातील वीज पुरवठा खंडित झाला होता. महावितरणाचे कर्मचाऱ्यांनी कंबरभर पाण्यातून जाऊन वीज पुरवठा केला सुरळीत. दोरीच्या साहाय्याने व एकमेकांच्या साहाय्याने तुडुंब वाहत असलेल्या नाल्यातून केला प्रवास. सरकारी काम आणि घडीभर थांबची प्रचिती सर्वसामान्य जनतेला नेहमीच येत असते. त्यातच दोन दिवसापासून बंद असलेला विद्युत पुरवठा कोण दुरुस्त करणार, तेही भर पावसात. त्यातच विद्युत खांब पाण्याच्या वेढ्यात. भर पावसात विद्युत पुरवठा कोण दुरुस्त करणार, नागरिकांना होता प्रश्न. पण शेवटी धावून आले ते विद्युत विभागाचे ते अधिकारी व कर्मचारी. काय आहे हे प्रकरण पाहूया. गोंदिया जिल्ह्यात मागील तीन दिवसापासून मुसळधार पाऊस येत असून या पावसाचा सर्वाधिक फटका अर्जुनी मोरगाव तालुक्याला बसला असून अनेक भाग पुराच्या पाण्याखाली गेला. परिसरात अनेक भागात पाणीच पाणी व त्यात गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या केशोरी जिल्हा परिषद क्षेत्राच्या परसटोला राजोली परिसरात असलेल्या पंचवीस गावांना या पुराचा फटका बसला आहे. यामुळे परिसरातील गावातली वीज पुरवठा मागील छत्तीस तासापासून खंडित झाला होता. मात्र या परिसरात नदी नाले तुडुंब वाहत असल्यामुळे या ठिकाणातील येण्या जाण्याचा मार्गही बंद झाले होते. मात्र विद्युत पुरवठा कसा सुरळीत करायचा हा प्रश्न होता. त्यावेळी मात्र केशोरी येथील महावितरणाच्या कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी यांनी साहस दाखवून एकमेकांच्या साहाय्याने व दोरीच्या साहाय्याने तुडुंब वाहत असलेल्या दोन नाल्यातून चार किलोमीटरची पायी वाट काढत विद्युत विभागाच्या रोहित्रा डीपीपर्यंत गेले. पाण्यात तीन तास उभे राहून कौशल्य दाखवीत वीज पुरवठा सुरळीत केला व मागील छत्तीस तासापासून अंधारात असलेल्या पंचवीस गावातील वीज पुरवठा सुरळीत केला गेला. त्यामुळे या महावितरण विभागातील अधिकारी व कर्मचारी यांचा नाल्यातून प्रवास करणारा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर व्हायरल होत असून कनिष्ठ अभियंता प्रदीप राऊत, मुख्य टेक्निशियन दिलीप शहारे, लाईनमन आशिष डोंगरवार, विजय वट्टी, विनोद मडावी, कंत्राटी कर्मचारी गुणवंत नेवारे, देवेंद्र गोबाडे, जुल्फिकार सय्यद, ताराचंद कोडापे व जितू मडावी या सर्वांनी कामगिरी केली आहे. या सर्व विद्युत महावितरणाच्या कर्मचाऱ्यांवर सर्वसामान्य जनतेतून कौतुकाचा वर्षाव होत आहे.
केशोरी परिसरामध्ये मागील तीन तीन ते चार दिवसापासून विजेच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे परिसरातील नदी व नाले हे तुडुंब भरून वाहत आहेत. अशातच तेहतीस के व्ही केशोरी वीज केंद्रामधून अकरा के व्ही राजोली फीडरमध्ये अकरा के राजोली फीडरचा वीज पुरवठा खंड खंडित झाला व परिसरातील पंचवीस गावे ही अंधारात गेल्याचे कळल्यामुळे आम्ही लगेच मी श्री प्रदीप राऊत, सहाय्यक अभियंता, केशोरी वीज वितरण केंद्र व माझे आठ कर्मचारी आम्ही फॉल्ट शोधण्याकरिता ट्रॅक्टर व ट्रॉलीच्या सहाय्याने निघालो. परंतु वाटेतच एक एक नाला हा तुडुंब पाच ते सहा फूट तुडुंब भरून वाहत होता.
आम्ही तो नाला ट्रॅक्टरच्या व ट्रॉलीच्या मध्ये बसून आम्ही तो नाला क्रॉस केला, परंतु ज्या ठिकाणी बिघाड निर्माण झाला होता त्या, त्या ठिकाणी जाण्याकरता दुसऱ्या नाला नाल्यावरून सुद्धा पाच ते सहा फूट पाणी भरून वाह नाला भरून भरून वाहत होता. तिथे ट्रॅक्टर ट्रॅक्टरने जाणे हे शक्य नव्हते. त्या त्यामुळे आम्ही एका दोरीच्या सहाय्याने सगळे सात आठ जण हे दोरीच्या सहाय्याने एकमेका एकमेकाचे हात पकडून आम्ही तो नाला क्रॉस केला व व ज्या ठिकाणी व एका ठिकाणी नाल्याच्या काठावर एक मोठे झाड वीज तारांवर हे उन्मळून पडलेले होते. आम्ही ते झाड कुऱ्हाडीच्या सहाय्याने ते झाड तोडून ते वेगळे केले, परंतु लगेच दुसऱ्या डीपीवर सुद्धा एक बिघाड निर्माण झा झाला होता. त्यामुळे आमचे कर्मचारी हे डीपीवर चढून तो बिघाड दुरुस्त केला व वीज पुरवठा सुरळीत केला. त्यामुळे वीज ग्राहकांनी आमचे आभार मानले. धन्यवाद.
अतिवृष्टीमुळे परसटोला ते राजोलीपर्यंतची जी लाईट होती ती एकवीस तारखेपासून रात्रीच्या बंद होती आणि ती लाईट चालू करण्याकरिता आम्ही बावीस तारखेला सकाळी आमचे ऑफिसचे Shri J E sir Pradeepji Raut sir यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्यासोबत कंबरभर पाण्यामधून जाऊन आम्ही ते विद खंडित विद्युत पूर्ववत चालू करून दिले आणि तिकडच्या जे ग गावं आहेत त्यांना व्यवस्थितपणे विद्युत पुरवठा चालू करून दिला.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.